बाई बाई मन मोराचा कसा पिसारा खुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला फुलला. तुझे देख के मेरी मधुबाला मेरा दिल ये पागल झाला. तुम्ही म्हणता संगीत ताई काय करायला लागलात? काय नाही म्हणलं, थोडं भाजी घ्यावं तर भाजी म्हणलं कोरशाला आज काय नाही तर म्हणलं भाजी घेऊन जावं थोडीफार. तर गेल्या वेळेस खूप सारी होती, पण आता ह्या वेळेस कसं धुंडून धुंडून घ्यावं लागायली मला. भावांनो बहिणींनो, पाथरीची भाजी. हा बघा गावरान कोथरीम भावांनो बहिणींनो, ही गावरान कोथरीम आहे. या कोथरीमीचा एवढा भारी वास येतो, एवढा भारी वास येतो तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणजे ही भाजी म्हणजे ही कोथरीम खायला पण खूप छान लागते. हिची जर तुम्ही मटणाची भाजी केली, मटणामध्ये जर समजा तुम्ही टाकली तर याची खूप छान म्हणजे अशी चव आहे बघा. खरी गोष्ट सांगायची म्हणजे ते हाबरेटला काय करताय तुम्ही? होय, हाबरेट काय कामाची नाही बघा, पण जे गावरान असतंय का ते खरं सांगायला खूप छान असते गावरान. कारण की सुगंध तवाच येतोय मटणामध्ये जर तुम्ही टाकलं ना, मटणामध्ये टाका, डाळीमध्ये टाका, कशामध्ये पण टाका तुम्ही, तर सुगंध लय भारी येतो याचा. म्हणलं घ्यावा तर आली तर ती काय दिसेना. हे बघा तांदूळाची पण बघा, ही तांदूळाची भाजी आहे. अजून कुठे आहे का?